ऋषिकेश भैया बेद्रे यांच्या गणेश मंडळाला संघर्ष होते Manoj Jarange Patil या ठिकाणी भेट देत आहेत. ऋषिकेश भैया बेद्रे यांच्या गणेश मंडळाला संघर्ष होते Manoj Jarange Patil आरतीसाठी सध्या पोहोचलेले आहेत. गेवराईतली ही सर्व दृश्य आपण पाहतो आहे. ऋषिकेश भैया बेद्रे यांच्या गणेश मंडळाच्या आरतीच्या वेळी संघर्ष होते Manoj Jarange Patil.
हार्दिक हार्दिक स्वागत. मराठ्याचे बुलंद आवाज, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मराठा आरक्षण योग्य टप्प्यावर आणलेले आमचे संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवनेरी गणेश मंडळ Pune यांच्या Shivaji maharaj Manoj दादा Jarange Patil यांच्या हस्ते आजची आरती होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आरतीचा लाभ घ्यावा. मराठा योद्धा संघर्ष करणारे आमचे Manoj दादा Patil यांच्या हस्ते
माईक दे ना.
नित्यं धनलक्ष्मी च संधापान्तु सुमंगलं च संपदा पान्तु भविष्यमस्तु. नेत्राभ्यामुदुकोपस्पर्शः विनायकं गुरुं भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती त्वं सर्वकार्यार्थ श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. ध्यायामि अवनार्थ अक्षतान् समर्पयामि सकलोपचारार्थे. माल्यादीनि सुगन्धेन मालत्यादीन वै प्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालधो पुष्पं समर्पयामि. पुष्पमालिकां समर्पयामि. श्री महा मंगलमूर्तये नमः.
मागे बघ ना ए भैया,
माल्यादीन गन्धेन मालत्यादीन वै प्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालधो पुष्पं समर्पयामि. धूपं दीपं परिकल्पयामि. मंगलमूर्तये नमः.
मागे मागे पेज आहे मागे.
कर्पूरसिनीराञ्जन दीपं समर्पयामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदरा तुझी सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा रुणझुणते नूपुरे चरणे घागरिया. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना आश्रम पाहावा काही सदना संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सर्व गजवदना. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा दुर्गे दुर्घट भारी दुर्गण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी धर्म मर्मा ते वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझायसे नाही दारे श्रवणे परंतु न सुलभे काही काही विवाद करता पडलो प्रवाही एक भक्ता लागे पावसे लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा केशापासून सोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण उरविल आशा हर हर तल्लीन झाला पदपंकज वेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि शरणं अनिलुपं वर्णपतेन चरणा डोलाण पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यत्फलं सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जलरसितलिक्रं द्युता पुष्पं आरोग्यार्थे आत्माभिवंदनं कुरु प्रक्षालनं सूर्यपाठं पठेत् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. अक्षतमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानं मा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
ऋषिकेश बेदरे भैया यांच्या गणेश
या ठिकाणी शिवनेरी गणेश मंडळाच्या वतीने संघर्ष योद्धा Manoj दादा Patil यांचं स्वागत होईल. कृपया दादांना विनंती आहे, स्वागत स्वीकारावं. मराठा आरक्षणाचा मुद्दा योग्य टप्प्यावर आणलेले आमचे Manoj दादा Jarange patil यांचं सहर्ष स्वागत करत आहेत ऋषिकेश दादा बेदरे Patil. संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil यांचं या ठिकाणी शिवनेरी गणेश मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे. आमच्या विनंतीला मान देऊन संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil यांनी अरे साथ हो. शिवनेरी गणेश मंडळ बेदरे गल्ली गेवराई आपले सहर्ष स्वागत करत आहे.
संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil यांचं या ठिकाणी शिवनेरी क्रीडा मंडळ शिवनेरी गणेश मंडळ यांच्यातर्फे मनपूर्वक स्वागत. गोरगरिबांसाठी सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व आणि शेतकऱ्यांसाठी झुंजत असलेलं हे भविष्यातील महाराष्ट्रातील नेतृत्व सन्माननीय Manoj दादा Jarange patil यांचा यथोचित सत्कार करताना या ठिकाणी मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि गेवराई शहरातून आणि लांबून आलेले सर्व Manoj दादांचे सहकारी यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
या ठिकाणी Manoj दादांचा सत्कार होतोय. संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil या ठिकाणी आले, त्याबद्दल सर्व गणेशप्रेमी शिवनेरी गणेश मंडळाचे सदस्य यांच्याकडून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे. ऋषिकेश बेदरे मंडळाचे सर्व सर्व या ठिकाणी दादांचा सत्कार करतायत. शिवनेरी गणेश मंडळ बेदरे गल्ली गेवराई, शिवनेरी गणेश मंडळाचे अध्यक्ष आमचे सन्माननीय मित्र माऊली सेठ बेदरे, दत्ता सेठ बेदरे, अशोकजी बेदरे, सर्व सहकारी ऋषिकेश बेदरे यांचे.
मागे नाही बसत ते, पुढे बसतात, पुढे या ना.
तुम्ही मागे सरका, जाऊ द्या, जाऊ द्या, करू द्या लवकर. अत्यंत सुंदर सजावट या ठिकाणी करणे. आताच फुटेज आपल्याकडे गेवराईतून आहे. ऋषिकेश बेद्रे यांच्या गणेश मंडळाचं हे दृश्य आहे. शिवनेरी गणेश मंडळ बेद्रे गल्ली, अर्थातच ऋषिकेशजी बेद्रे यांच्या गणेश मंडळाचं हे सर्व दृश्य आहेत.
काय झालं नाना? नाना काय पडलं? काय नाही. नाना पैसे बिसे पडले काय?
तू उभा राहा, मी काढतो बघा. त्याला लागलंय, फोटो काढ.
लय अर्थ येतात भयानक.